असंच आहे सर्व, असंच आहे.
लग्नाला अजून टाइम आहे.
लग्नाला काही टाइम नाही, पुढच्या वर्षी डायरेक्ट ढोलताशा.
पाण्यात मासे पण आहेत छोटे छोटे. आलो थांब बाई बाई तर ना रे. नमस्कार मित्रांनो, कशा तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आज चाललोय कोंडेश्वर शिव टेम्पलला. इकडे लोक जास्त करून आहे ना पावसाळ्यातच येतात, कारण का मंदिराच्या चारी बाजूला हिरवं हिरवं जंगल आणि त्याच्यामध्ये मंदिर. बोलतात ना की सौंदर्याच्या कुशीत लपलेला एकदम सुंदर असा मंदिर याला ओळखलं जातं या नावाने. तर आता मी पण तिकडेच चाललोय. तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. तर चलो let's go. Finally Dipya घे, चल चालव आता गाडी.
मला कसं गाडी चालवा,
मग यायला मी तिकडनं एवढा चालवत आणले गाडी. चल आता पटापट. आला आता दिप्या, तर जाऊ लगेच. ते तर कधी टायमावर येत नाही. त्याला बोललो 2 मिनिटात पोचतोय बाहेर, तरी भाईला आल्यावर इकडे फोन करायलाच लागतो. चला आता निघू फटाफट, कारण काय एक तर पावसाचं वातावरण पण झालंय बघा, काळोख पण झालाय.
आम्हाला पण त्याच पाहिजे, पाऊस पडला तरी.
चला तर गाईज आम्ही चाललेलो कोंडेश्वरला आणि मधी गणपतीचा मंदिर लागला, इच्छापुर्ती गणपती मंदिर. तर बोललो पहिले पाया पडू आणि मग जाऊ.
पुढच्या वर्षी जोराने येऊ दे बोल. इच्छा मागतो काहीतरी, काय मागतो त्याला त्याला माहित.
गाईज असा काय नाही, लग्नाला अजून टाइम आहे.
असंच आहे सर्व, असंच आहे. लग्नाला काही टाइम नाही, पुढच्या वर्षी डायरेक्ट ढोलताशा वाजला पाहिजे भाई.
पहिले भाईचा लगीन आहे, नंतर माझा आहे. माझ्या लग्नाला अजून टाइम आहे.
माझं लग्नाला 3 वर्ष येतं, 3 वर्ष अख्खा जग फिरून यायचं म्हणा बाई.
तर चला, झाला आता दर्शन बाप्पाचं, आता डायरेक्ट कोंडेश्वर.
गाईस बघा व्ह्यू बघा केवढा भारी आहे,
फोटो काढलाच पाहिजे भाई इथे. हा सव्वा इकडे एक फोटो काढलाच पाहिजे भाई.
जाम भारी व्ह्यू आहे. काय अरे येताना काढू ना बाई फोटो.
फोटो काढू. नाही, तो जाईल.
येता येडा झालाय बाई, फोटो काढायला थांबलाय. अरे रे बाबा पहिले देवदर्शन करायचं नंतर फोटो बिटो काढायचा असतो.
अरे देव कुठं चाललं ना आपल्या
अरे यांना काय काय बोलून फायदा नाही यांना.
घे चल ते सोड.
फायनली झाले बाईकचे फोटो काढून पण काढले, आता जाऊ लागेल.
माझे जास्त ते तुझंच फोटो आहे तिथं.
<laughs> त्याच्यापेक्षा जास्त माझेच फोटो आहेत. तर चला आता बाईक नॉनस्टॉप आता डायरेक्ट 2-3 मिनिटात पोहोचूच आम्ही तसं पण.
आणि मला होतं तुला फोटो काढायचा म्हणून आलाय. माझे जास्त
आता डायरेक्ट भेटल्यावर <laughs> डायरेक्ट पोहोचल्यावरच भेटतो तुम्हाला. तर गाईस बघू शकता इकडे एकदम छोटासा गाव आहे आणि nature पण एकदम चांगला आहे. बघा केवढा भारी वाटतोय, सगळं हिरवं हिरवं.
गावात
आणि तो तिकडे कोंडेश्वर.
एंट्री केलं जातं आम्ही गावताला.
आता एकदम भारी वाटतंय इकडे आल्यावर, असं वाटतंय कुठेतरी कोकणात आलोय आम्ही.
1, 2, 3, 5,
तर गाईस तुम्ही बघू शकता इकडे गाड्या पण जाम लागल्यात, म्हणजे पब्लिक आहे, एवढी नाही पण आहे थोडीफार पब्लिक आहे. आणि पोहोचलोय फायनली इकडे प्रवेशद्वार.
पार्किंग.
आपली गाडी लावले इथेच, आता जाऊ. फायनली आलोय गाईज आतमध्ये आणि एवढी शांतता आहे ना इकडे. आणि बघा बाजूने सर्व हिरवं हिरवं. अजून एवढा पाऊस नाही पडलाय, 2-3 वेळाच पाऊस पडलाय तरी एवढं हिरवं झालंय. जेव्हा तुफान पाऊस पडेल ना,
अभी तो रुको.
अभी पिक्चर बाकी आहे, तो ट्रेलर आहे. जेव्हा तुफान पाऊस पडेल ना तेव्हा रिटर्न येऊ, तेव्हा तुम्हाला इकडची खरी जन्नत दाखवतो काय आहे.
अरे पण कधी त्यांना गावात तिथं फोटो.
हे बघा इकडे ना, इकडे हे जे सुकं दिसतंय ना, इकडे पूर्ण पाणी भरतो, पूर्ण पाणी. पब्लिक त्या पाण्यात उतरते. आम्हाला वाटलं झालं असेल पण नाही एवढं. पण येऊ आपण 1-2 महिन्यांनी रिटर्न येऊ तेव्हा अक्का बाई इकडे पब्लिक बघा कशी असेल, फुल जल्लोष.
मावशीला पण दाखव जरा, मावशी साफ करते जरा मंदिर.
बघा इथे ओटी बिटी तुम्हाला भेटेल. गाईस थोडा आहे पाणी पण अजून म्हणजे पाहिजे तेवढा पाऊस पडला नाही. जेव्हा मजबूत पाऊस पडेल ना, हे बघा चल इकडे ये, चल इकडे. तर चला, काही झालंय दर्शन एकदम. म्हणजे इथे एवढी गर्दी नाही आणि एवढी शांतता आहे ना, जरा दर्शन करायला पण बरं वाटतं. तर आता बाहेर जाऊ, इकडे पाणी आहे, थोडा पाण्यात एन्जॉय करू. तर काही आता जातो पाण्यात, आलोय बाहेर आम्ही, तर पाण्यात जाऊ थोडा. हे बघा, तिकडे पण एक मंदिर आहे तो बघा.
अलग ही आहे बुवा. तिथे जाऊ चल.
कुठे कसा जायचा ते बघ तिकडे भाई, कसा काम.
कसं जायचं म्हणजे आलोय तसं चल ना.
तर काही आता आम्ही चाललो इकडे पाण्यात. इकडनं म्हणजे रस्ता बंद होता म्हणून बोललो इकडनं आता खालून जाऊ. एक तर मी फुल जीन्स घालून आलोय, भाई आलाय ट्रॅक घालून, ट्रॅक नाही शॉर्ट्स घालून आलाय आणि मी फुल जीन्स घालून आलोय. काय नाही भाई, उतरू पाण्यात. हे बघा मासे पण आहेत. ते थांब बघा, काही उतरलोय पाण्यात. पाण्यात मासे पण आहेत छोटे छोटे.
ते बघ किती
कुठे ये आलो, थांब बाई. बाई तर ना रे
अंग होती इच्छा होता आता माझी आंघोळ करायची इच्छा होता.
कसा व्ह्यू हे बघा.
मला पण जायचं आहे.
दाना भाई खरंच चाललाय भाई, खरंच चाललाय, शप्पथ चाललाय.
जे कोण बस झाला आता. मग
अरे भाई मग लेट होईल आपल्याला. जा, काय नाही जा.
काय ना थोडस एक दोन मुली लागला.
हा, जा. दिप्या भाई खरंच चाललाय पाण्यात.
तू मारतो जरा घे. कोण रे भाई?
जा ना बाई, जा ना, चालूच आहे यार. माझी पण आता इच्छा होते, पण काय करू, जीन्स घालून आलोय ना. आता मी पण शॉर्ट्सवर आलो असतो तर गेलो असतो. दिप्या बोलत होता शॉर्ट्स घालून ये पाऊस पडेल, पण पाऊस थांबलेला ऊन होता म्हणून मी नाही घातली शॉर्ट्स. बोललो जातो आता जीन्सवर, जाऊ दे, नेक्स्ट टाइम येऊ ना तेव्हा पूर्ण पूर्ण भरलेला असेल पाण्याने, तेव्हा भाई शॉर्ट्स घालूनच येईन, तेव्हा मारू उडी आपण पण. चल. हे बघा गाईज मासे, आता तुम्हाला दिसतायत का नाही याच्यात काय माहित नाही. हे बघा इकडे गणपतीचा मंदिर आहे.
काय मजा येते रे, मजाच मजा आहे एकदम.
चल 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 भाई, लेट होईल. चला गाईज आता आपण आतमध्ये जाऊन पाया पडू. भारी वाटतो रे. चला गाईज झालं आपलं दर्शन घेऊन. इकडे पण घेतला दर्शन आणि इकडे पण घेतला. आता जातो. भाई जाम मजा येते रे, असं वाटतं भाई. आता पाऊस चालू झाला ना, अजून जरा पडू दे मजबूत पाऊस, 100% रिटर्न येऊ. तेव्हा आता ब्लॉग एवढा भारी बनवू ना आपण. तेव्हाही बघा इथे ना, इथे हे पूर्ण भरलेला असतो पाण्याने पूर्ण, आणि हे असा हिरवा हिरवा, हे तर कायच नाही, त्याच्यापेक्षा डबल हिरवा होईल. इकडे डोका बिका फुटेल उडी टाकल्यावर. भाई बोलतो इकडनं उडी टाकायची. तर चला आता जातो. चला काहीच तर जाऊ घरी.
भिजलो.
पण कसा वाटला मग दिप्या?
मग एक नंबर मजा आली भाई.
पाऊस पडला की रिटर्न काय?
Return return.
तेव्हा आता भाई फुल धिंगाणा घालू, तेव्हा सूर्या बिर्याला सगळ्यांना घेऊन येऊ.
सूर्य भाईला मिस करतो भाई.
सूर्याभाई आता जरा धंद्या बिंद्यावर लक्ष द्यायला लागलाय, कामाला जातो ना भाई त्याच्यामुळे. आता त्याला आज पण आणला असता, पण काय विषय नाही, 1-1.5 महिन्याने रिटर्न येऊ तेव्हा त्याला 100% घेऊन येऊ.
तर नेक्स्ट प्लॅन बारवी डॅम.
आता बारवी डॅमला जायचंय या संडेला, ना तर त्याच्या पुढच्या संडेला. नाही, या संडेला जमणार नाही भाई, आपला केदारनाथला चाललाय.
या संडेला जाऊ शकता उलट, पण पुढच्या संडेला मी केदारनाथला असेल.
या संडेला तर नाही जमणार, कारण का मी स्वतः बाहेर चाललोय आणि भाई पुढच्या संडेला केदारनाथला चाललाय. त्याच्या पुढच्या संडेला 100% बारवी डॅम. बघू, आमचे प्लॅन जागेवर चेंज होतात, कधी कधी फिक्स पण होतात, काय सांगू नाही शकत. बघू कधी कोणता प्लॅन होतोय. चला गाईज, फायनली आता झालं आमचं दर्शन वगैरे. पाण्यात पण थोडा एन्जॉय केला, जास्त नाही केला, थोडाच केला, पण नेक्स्ट टाइम 100% फुल एन्जॉय करू. तो तर ब्लॉग याच्यापेक्षा भारी होईल. तर आता जातोय आम्ही घरी. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.